तर मित्रांनो, मुंबई येथील नालासोपारा येथे अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. तर एका 5 वर्षीय चिमुकलीची तिच्याच 13 वर्षीय आत्ते भावाने खून केल्याची घटना समोर आली आहे. तर आपल्या लहान बहिणीवरच घरातील सगळे प्रेम करतात, तर या ईर्षेपोटी ही हत्या करण्यात आल्याचे समजते. 13 वर्षीय भावाने आपल्या 5 वर्षीय चिमुकल्या बहिणीचा गळा दाबून व डोक्यात दगड घालून हत्या केल्याचे उघड झाले आहे. तर या प्रकरणी मोहम्मद सलमान मोहम्मद रमजान खान यांनी फिर्याद दिली आहे. तर अधिकची माहिती अशी की मोहम्मद सलमान मोहम्मद रमजान वय वर्ष 33 हे नालासोपारा येथील श्रीराम नगर येथे राहतात. तर त्यांना 2 मुली असून त्यांची धाकटी मुलगी छिद्रा खातून ही 5 वर्षाची होती. तर शनिवारी शाळेतून घरी आल्यानंतर सायंकाळी बाहेर खेळत असताना अचानक बेपत्ता झाली होती. तर कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठे सापडली नाही. तर सर्वत्र शोधाशोध करून अखेर परिसरातील CCTV तपासले असता खान यांचा 13 वर्षीय भाचा छिद्रा खातून हिला घेऊन जाताना दिसला. तर त्याला या प्रकरणी विचारले असता 2 अज्ञात व्यक्तींनी छिद्रा खातून हिची हत्या केल्याची खोटी माहिती दिली. तर कुटुंबियांनी थेट रात्री 11:30च्या सुमारास पेल्हार पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली असता त्यांना छिद्रा खातून हिचा मृतदेह आढळून आला. तर पोलिसांनी 13 वर्षीय भाच्याची चौकशी केली असता त्यांच्या जबाबात विसंगती आढळून आली. तर त्यानंतर पोलिसांनी अधिक कसून चौकशी केली तेव्हा त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तर संपूर्ण कुटुंब छिद्रा खातूनवर विशेष प्रेम करत होते. तिच्यावर होणारा लाड बघवत नसल्याने आरोपी भावाने तिचा डोंगरात नेऊन गळा दाबला आणि त्यानंतर डोक्यात दगड घालून तिचा जीव घेतला असे समोर आले आहे. दरम्यान पोलिसांनी विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतले असून सोमवारी त्याला बाल न्याय मंडळासमोर हजर केले जाणार आहे. पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटे यांनी ही माहिती दिली. तर या घटनेमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.